कल्याण डोंबिवली व परिसरातील मुलांसाठी डोंबिवलीत प्रथमच फिश टनेल कार्निवलचे आयोजन करण्यात आले आहे. कल्याण शीळ रस्त्यावरील जुन्या प्रीमियम ग्राउंडवर हे कार्निवल एकवीस जूनपर्यंत सुरू राहणार आहे. जत्रेच्या पहिल्या दिवशी बच्चे कंपनीने गर्दी केली होती. शिवसेना कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील यांच्या या कार्निवलचे उद्घाटन करण्यात आले.
छान वाटलं आणि फर्स्ट टाईम म्हणजे इथे ब आलो आम्ही आणि वाटलं नव्हतं की एवढं जवळ. आम्हाला वाटलं की लांब मुंबईला जायला लागेल वगैरे, तिकडे बघायला लागेल आणि ते पण कमी पैशामध्ये एवढं अफोर्डेबल आहे आणि खूप छान आहे. तर मला तरी म्हणजे म मजा आली आणि माझ्या मुलाला पण खूप छान वाटलं इथे येऊन.
उन्हाळ्याच्या सुट्टी म्हटल्या.
आमचे मित्र महेंद्रजी पाटील यांच्या माध्यमातून या उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघत असाल, जेव्हा उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतात तर बऱ्याच लोकांचा कल स्कुबा डायविंग करण्यासाठी तारकर्ली किंवा गोवा या ठिकाणी असतो. त्याच्यामुळे स्कुबा डायविंग करून आपल्या पाण्याखालचे जे मासे आहेत तेच बघण्याचा फक्त आनंद घेतो. परंतु हाच आनंद इथे आपल्या जवळच्या जवळ आपण पाण्यामध्ये जाऊन बघितल्यासारखा एक फिलिंग या इथे येते. खूप अतिशय चांगला असा हा उत्सव आहे आणि आतमध्ये सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ, गेम झोन असतील, आकाश पाळणे असतील, जाईंट टोरा टोरा असेल, अशा अनेक प्रकारचे इमॅजि इमॅजिकामध्ये जसे खेळ आहेत तशा पर सर्व प्रकारचे खेळ इथे आतमध्ये उपलब्ध. एक चांगली पर्वणी आहे, एक वेगळा अनुभव इथे घे घ्यायला मिळेल.
माझं नाव महेंद्र धर्म पाटील, निलजे पलाव सर अध्यक्ष. आ प्रीमियर कॉलनी येथे आपण Kalyan Dombivli festival tunnel festival हा आयोजित केला आहे. लावण्याचा उद्देश एवढाच आहे की आज आपण गोव्यासारख्या किंवा कोकणात जा जाऊन आपण तो आनंद घेऊ शकतो, पण इथल्या लोकांना इथ्या इथल्या इथेच कमी पैशामध्ये आनंद घेता यावा हा दृष्टिकोन ठेवून हा आपण फेस्टिवल येथे आयोजित केला आहे. एक मी पूर्वी म्हणजे खारघरमध्ये आम्ही जानेवारीमध्ये एक कार्यक्रम बघितला होता, तेव्हा अशी संकल्पना आली की आपल्या भागाही त्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका ह्या एरियामध्ये हा कार्यक्रम व्हावा ही इच्छा ठेवून मी त्या लोकांशी कॉन्टॅक्ट राहून तीन महिन्यापूर्वी मी त्यांना संपर्क साधला होता. आज उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये हा लहान मुलांना त्याचा आनंद मिळावा हा दृष्टिकोन ठेवून आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर आज पंचवीस तारखेपासून ते दोन जूनपर्यंत हा कार्यक्रम चालेल. तरी सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाचा आनंद घेऊन आप म्हणजे गोव्यासारख्या ठिकाणी खर्च करण्यापेक्षा शंभर इथे आपण आनंद घेऊ शकता.